नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहोत चिखलगाव या गावी, जिथे सुरू आहे विदर्भस्तरीय शहरी व ग्रामीण भव्य खंजेरी भजन स्पर्धा. या स्पर्धेमध्ये विविध गावातून भजन मंडळी आलेली आहे, ज्यांचा अनेक वर्षाचा अनुभव आहे व सोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना ही स्पर्धा समर्पित असते आणि या गावातले दैवत शंकर बाबा आणि अ, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा यांनाही या स्पर्धेमध्ये एक प्रकारची श्रद्धांजली दिल्या जात आहे. तर ही स्पर्धा म्हणजे गावकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी एक विरंगुळासारखी असते, कारण अ, म्हणजे पिकांच्या कापणीनंतर शेतकरी आणि गावकरी थोडे निवांत असतात. तर या वेळेचा सदुपयोग कसा करावा यासाठी ते दुसऱ्या अन्य कोणत्याही मार्गी न जाता भजनाच्या अध्यात्माच्या मार्गी जातात. सोबत आहे हर्षवर्धन भजन मंडळाचे सदस्य. अ, भाऊ, तुमचं नाव काय?
शिवदास मंगाम.
अ, शिवदास भाऊ, मला सांगा, किती वर्ष झालं तुम्ही अशा प्रकारे भजन मंडळामध्ये जात आहे?
वयाच्या पंधराव्या वर्षापासून भजन मंडळामध्ये जातो.
जात आहे. तर अ, तुकडोजी महाराजांना समर्पित ही स्पर्धा असते, तर जास्तीत जास्त भजन हे तुकडोजी महाराजांचीच असतात का?
हो. हा, तुकडोजी महाराजाचे.
तर इतर कुठलं भजन म्हणता येते का यामध्ये?
अट असली तर म्हणता येते.
म्हणता येते.
आयोजक मंडळांनी जर अट घातली तर म्हणता येते.
तर असे किती मंडळ येतात? कारण तुम्ही इतक्या वर्षापासून जाताय, तुम्ही गावोगावी गल्लोगल्ली या अशा स्पर्धेमध्ये जातात, तर असे किती भजन मंडळ असतात आणि किती वेळ ही स्पर्धा चालते?
हे किमान दोन ते तीन दिवस स्पर्धा चालते, रात्र दिवस, आणि सत्तर ऐंशी मंडळापर्यंत जाते.
म्हणजे एका मंडळाला किती भजन मंडळाची अट असते किंवा असे म्हणजे ते तितकेच भजन म्हटलं पाहिजे असं काय असतं?
एका मंडळाला पाच भजन म्हणायची आहे.
तर भजनाची काही सीमित लिमिट असते की भाई इतकंच इतकंच भजन म्हणा, इतकेच वेळ, इतका वेळ तुम्हाला राखीव असतो का काही?
हा, पंचवीस मिनिटामध्ये पाच भजन म्हणावं लागतं.
ते पाच भजन. तर ते वाजवणारे तुमच्या सोबत असतात की ते मंडळाकडून असतात?
नाही नाही, सोबत असतात आमच्या.
सोबत असतात, तुमच्या साथीला ते सोने- सोबत असतात. तुम्हाला सांगा, यातून काय उत्पन्न होते, मिळकत होते की फक्त छंद आहे तुमचा असा म्हणजे?
नाही नाही, उत- उत्पन्न म्हणजे आता छंदच आहे हा.
तुमचा काय अनुभव राहिला, किती वर्षापासून तुम्ही भजन?
मला जवळपास सात आठ वर्ष झाले अं, या क्षेत्रामध्ये आहे, भजन क्षेत्रामध्ये.
हा.
आणि उत्पन्न म्हणून हा स्रोत नाही, हा छंद आणि आपल्याला मनाला आवड म्हणून आपण हा छंद जोपासला जातो.
अच्छा. भजन म्हणजे तुमच्यासाठी काय आहे?
भजन म्हणजे माझ्यासाठी एक एक जॉब हा विषय वेगळा आहे. त्याच्यातून आपण वेळ काढून समाजासाठी जे आपल्या या भजनाच्या माध्यमातून प्रबोधन होते, म्हणजे भजन स्पर्धेचाच उद्देश असा आहे की स्वच्छता आणि अ, ज्या आपल्या समाजामध्ये वाढलेल्या ज्या रूढी परंपरा प्रथा आहे, त्यानंतर आपल्या इथं अ, म्हणजे व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा या भजनाच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधनाचा कार्यक्रम किंवा काम या भजनाच्या माध्यमातून आपण आम्ही भ- म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये जाऊन भजनाच्या माध्यमातून भजन स्पर्धेच्या माध्यमातून जाऊन पोहोचवतो.
म्हणजे ग्रामगीतेतून तुकडोजी महाराज जे म्हणतात व्यसनापासून दूर राहा, गावाची स्वच्छता राखा, काही ते दारूबंदी असे काही ज्यांनी उपदेश दिले ते भजनाच्या माध्यमातून प- पसरतात का लोकांमध्ये?
हो.
कशा प्रकारे तुम्ही त्यांचं प्रबोधन करता भजनाच्या माध्यमातून?
हा, आम्ही जे महाराजांनी सांगितलेले भजन, समजा ग्राम सुधारणेचं भजन आहे, स्वच्छतेमुळे स्वच्छतेचं भजन म्हटल्यानंतर आम्ही लोकांना समजून सांगतो.
तुम्ही काय करता भजन मंडळामध्ये?
मी गायक आहे.
काय काय तर तुमचं भजन कोणतं आवडतं? तुम्हाला कोणतं भजन आवडतं?
मला सर्व सर्व प्रकारचे गाय गीतं गायला आवडते. आता मी आपल्या हर्षवर्धन या मंडळामध्ये अभंगासाठी आहो. म्हणजे या विषयानुसार भजन म्हणावे लागते.
आणि आतापर्यंतचा अनुभव कसा राहिला? तुम्ही किती वर्षापासून भजन मंडळात जातात?
मला स्वतः आता तरी बारा वर्ष झालेले आहे.
बारा वर्ष.
माझं वय आहे चौतीस वर्ष. आणि तुकडोजी महाराजांनी जे जनजागृती, समाजाला जागृत करण्याचं जे काम केलं ते भजन स्पर्धेच्या माध्यमातून ते आपण चालू ठेवावं आणि ग्रामगीतेचा प्रचार व्हावा या उद्देशाने ही स्पर्धा.
तर अ, तिथं काही स्प- म्हणजे आता स्पर्धा सुरू झालेली आहे, भजनं सुरू झालेली आहे. पेटीची आणि खंजेरीची स्पा- साथ असते, कारण खंजेरीशिवाय ही स्पर्धा पूर्णच होत नाही. या स्पर्धेमध्ये खंजेरी वाजवणे अति आवश्यक आहे. मित्रांनो, माझ्या हातात जे वाद्य आहे त्याला खंजेरी म्हणतात. तुकडोजी महाराजांचं हे प्रिय वाद्य होतं आणि या खंजेरीशिवाय कुठलीही भजन स्पर्धा पूर्ण माट म- मानली जात नाही, कारण प्रत्येक भजन मंडळामध्ये खंजेरी वाजवणं आवश्यक आहे व या खंजेरीचा उपयोग प्रत्येक भजनामध्ये झालाच पाहिजे अशी एक प्रकारची अट असते. कारण तुकडोजी महाराजांनी या खंजेरीच्या माध्यमातूनच गावोगावी जाऊन ग्रामगीतेचा प्रचार प्रसार केला व लोकांना व्यसनापासून कसं दूर ठेवता येईल यासाठी प्रयत्न केले. तर माझ्यासोबत येथील काही मंडळी आहे जी या पूर्ण स्पर्धेबद्दल माहिती सांगतील व खंजेरीबद्दलही माहिती सांगतील. नमस्कार जी.
नमस्कार.
अ, तुमचा सगळ्यात पहिले परिचय द्या काय.
मी राजू नानाजी भोंगळे, ग्रामगीताचार्य तथा श्री गुरुदेव मानवशाह बौद्धसेवा संस्थेचे संस्था शिरपूरचे सचिव व मी गुरुदेव प्रचारक आहे.
अ, तर मला सांगा, ही जी आपण भव्य खंजेरी भजन स्पर्धा म्हणतो शहरी आणि ग- ग्रामीण भागासाठी, ही काय असते, कशा प्रकारे ही ऑर्गनाईज केली जाते, म्हणजे संचलित केली जाते?
या भजन स्पर्धेचा मुख्य जो उद्देश आहे की जी ग्रामीण भजन स्पर्धा आहे, ग्रामीण किंवा शहरी, शहरातील भजन मंडळाला व्यासपीठ हे सदा सर्वदा निर्माण होत असते आणि ग्रामीण भागातील लोकांनासुद्धा भजन मंडळांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं त्या दृष्टिकोनातून ग्रामीण आणि शहरी असे दोन भाग त्या भजन स्पर्धेमध्ये केल्या जातात.
आणि या याला खंजेरी स्प भजन स्पर्धा का बरं म्हणतात? खंजेरीचं महत्त्व काय?
खंजेरीचं महत्त्व म्हणजे वंदनीय महाराजांनी खंजेरीच्या माध्यमातून जनजागृती केली आणि तळागाळातल्या माणसांपर्यंत खंजिरीच्या माध्यमातून महाराज पोहोचले. त्याचप्रमाणे ही खंजेरी जपानसारख्या देशामध्ये जाऊन पोहोचली आणि वंदनीय महाराज हे विश्व हिंद जे विश्व परिषद जपानला जी झाली त्या विश्व परिषदेचे त्या ठिकाणी अठरा देशाचे प्रतिनिधी होती. त्या प्रतिनिधीमध्ये वंदनीय महाराज त्या विश्व परिषदेचे अध्यक्षसुद्धा होते. ही खंजेरी केवळ ही खंजेरी आपल्या महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नसून ही देशात विदेशात सुद्धा ही खंजेरी पोहोचलेली आहेत आणि वंदनीय महाराजांनी खंजेरीच्या माध्यमातून जनजागृती केली आहे, माणसाला जागृत करण्याचं काम केलं आहे. त्याचप्रमाणे वंदनीय महाराजांनी सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान ही एक मानवासाठी अतिशय महत्त्वाची प्रणाली लावून दिलेली आहे. ज्याप्रमाणे माणसाला जेवणाची आवश्यकता आहे त्याचप्रमाणे आपल्याला सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान हे एक आपलं आपल्या आत्म्याचं खाद्य आहे, आपलं जेवण आहे.
म्हणजे खंजेरीचं महत्त्व काय असतं भजन स्पर्धेमध्ये?
कारण खंजेरी भजनापासूनच खंजेरीपासूनच खंजेरी भजनाची सुरुवात होत असते. सर्वप्रथम जे पाच भजनं म्हणल्या म्हणल्या जातात खंजेरी भजन स्पर्धेमध्ये, त्या भजनाची सुरुवात ही सर्वप्रथम ज्या खंजेरी जो खंजेरी वाजवतो त्या व्यक्तीपासूनच खंजेरी भजनाची सुरुवात होत असते.
की जेवढे भजन म्हणतात तुकडोजी महाराजांची हिंदी मराठीमध्ये, तर तुकडोजी महाराजांनी अशी किती भजने लिहिली आहेत अशी?
जवळपास वंदनीय महाराजांचे जवळपास आता बरेच भजनं आहेत, त्यापैकी बावीसशे तेवीसशे भजनं जवळपास आहे.
अच्छा, तर एकच भजन रिपीट होते का कसं काय, म्हणजे वेगवेगळ्या चालीमध्ये म्हटलं जातं असं काही आहे का?
नाही, आता वंदनीय महाराजांची जी मूळ चाल होती त्या मूळ चाली व्यतिरिक्त सुद्धा आता म्हणजे आजच्या याच्यानुसार चालीमध्ये बदल सुद्धा केलेला आहे. प्रत्येक मंडळांनी भजन जरी एक म्हटलं तरी पण प्रत्येक म्हणण्या म्हणण्याची पद्धत ही वेगळी असते.
म्हणजे महाराजांचं एक प्रकारचं मा- म्हणजे मानवतेवर खूप मोठं हे उपकार आहे की त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या शिकवणीतून आज आपण पाहतो की गावोगावी खंजेरी भजन स्पर्धा असते व सोशल मीडियाच्या काळातही ही भजन स्पर्धा भरवल्या जात आहे. लोक सोशल मीडिया न वापरता जे ॲक्च्युअल आहे मीडिया लोकांपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे ते वापरून गावोगावी ग्रामगीतेचा प्रचार करताय व तुकडोजी महाराजांची शिकवण लोकांपर्यंत घरोघरी पोहोचवत आहेत. तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी आलोय चंद्रपूर. मी सुधाकर चौधरी, चंद्रपूर.
तुमचं नाव जी?
विलास गेडाम, पडोली.
तुम्ही दोघे चंद्रपूर जिल्ह्यात. तर मला सांगा की भजन जे मंडळी इथं भजन म्हणतात स्पर्धेमध्ये, त्यांचं तुम्ही म्हणजे परीक्षण कशा प्रकारे करता?
परीक्षण म्हणजे अशा प्रकारे की समजा आता तालाचा विषय माझ्याकडे, ताल आणि साथ संगत. समजा तबलजी विशारद जरी राहिला.
भयानक मोठा जरी राहिला तबलजी, जर गायक जर नसला त्याच्या हिशोबाने तबलजी काही कामाचा नाही. मग साथच नाही भेटली, काही अर्थ नाही. गायक त्या हिशोबाचा पाहिजे, तबलजी मोठा राहून अर्थ नाही.
मग तुम्ही परीक्षण कसं करता, मूल्यमापन म्हणजे त्यांना गुण कसे देता तुम्ही?
गुण म्हणजे आमच्या शंभर मार्काचा एक विषय राहते, त्याच्यापैकी वीस पैकी आम्ही मार्क टाकतो एका भजनाला.
म्हणजे जी भजन मंडळी असते त्यातले पाच लोक भजन म्हणतात, तर प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचं तुम्ही मूल्यमापन करता, परीक्षण करता.
शंभर शंभर मार्काचा एक पेपर राहतात, असे चार विषय राहते. ताल शंभर, सूर शंभर, सात संगत, शब्दोच्चार, असे शंभर शंभरचे चारशे विषय, चारशे मार्काचा एक पेपर राहतात.
तर अंदाजमध्ये किती मार्कापर्यंत जाते? पास, ढक्कल pass, distinction, first class, second class, कशा प्रकारे तुम्ही म- परीक्षण करता?
तसं म्हणजे गायक पाहून करतो आम्ही परीक्षण. तबला किंवा हार्मोनियम सुंदर वाजवली बा, त्या हिशोबाचं नसतं आमचं परीक्षण. आमचं राहते परीक्षण गायकाच्या हिशोबाचं. समजा तबलजी सुंदर राहिला, गायक जर अबद राहिला समजा, मग त्याच्या हिशोबाने मार्क टाकतो.
म्हणजे गायकाचं सूर अं, सूर ताल व्यवस्थित असणं आवश्यक आहे. तुम्ही फक्त गायकांकडे लक्ष देता.
तर गाय हार्मोनियम आणि तबला याच्याशी काही आमचं हे नाही. फक्त तबला आणि हार्मोनियम गायकासोबत आहे का, गायक त्याच्यासोबत आहे का, तालासोबत आणि स्वरासोबत. आता विशारद विशारद जरी राहिला तर त्याचा काही फायदा नाही, समजा गायक नसला त्या हिशोबाचा तर.
तुम्ही कशा प्रकारे मूल्यमापन करता आणि गायकांची लयताल कशी ओळखता तुम्ही?
गायकाचे लय तर त्यांच्या भजनाच्या माध्यमातून भजन. आता शब्दरचनेचा विषय झाला, शब्दरचनेमध्ये कोणी एक एका लाईन गहाळ करून टाकते, कोणी शब्द अं, काहीच्या काही जोडून टाकते, त्याचं मग आम्हाला मार्किंग कपात करावं लागते.
म्हणजे गायक जो गाणं म्हणजे भजन म्हणतोय त्याच्याकडे पूर्ण लक्ष पाहिजे तुमचं आणि प्रत्येक शब्दाकडे तुम्ही लक्ष देता.
त्याकडे लक्ष द्यावं लागते.
ती भजन तुम्हाला माहित असतात का गायक काय भजन म्हणताय म्हणून?
आमच्याकडे लिस्ट देते ना, ते लिस्ट देते, त्या लिस्टनुसार आम्ही त्यांचे मूल्यमापन करतो.
म्हणजे भजन पूर्णच लिहिलेलं राहते का फक्त भजनाचं नाव राहते?
नाही नाही, पूर्ण भजन, पूर्ण भजन राहते.
पूर्ण भजन
पाचही भजनं गातात तर पाचही भजनाची यादी असते आमच्याकडे, त्याच्या हिशोबाने आम्ही करतो.
यादी असते. तर मग जास्तीत जास्त गुण किती असतात? म्हणजे शंभर पैकी शंभरही असतात की ऐंशी, सत्तर, साठ असं काही असतं?
नाही, त्या गायक पाहून करतो आम्ही तसं. गायक पाहून चांगला समजा गायक
चांगलं जर चांगलं जर चांगला जर ग- गायक मंडळ मंडळ जर चांगलं राहिलं तर ते सत्तर सोळा सतराची मार्किंग झालं तर पंच्याहत्तर शहात्तर.
पंच्याहत्तर शहात्तर पर्यंत जातो.
अच्छा, तर मग भजन मंडळ जिंकलं पाहिजे म्हणजे कमीत कमी किती गुण आवश्यक असतात?
त्यांना कमीत कमी ऐंशीच्या जवळपास पाहिजे, ऐंशी, एक्याऐंशी, ब्याऐंशी.
आणि आणि काही जागी तर समसमान असतात, समजा टाय झाला तर मग?
हा, ते ईश्वर चिठ्ठीनुसार किंवा मग प्रवेश फाड प्रवेश फा- फाडतो का नाही मंडळ, तर ज्याच्या ज्याचं पहिले राहिला त्या हिशोबानं.
आणि समजा आता प्रत्येकाला वाटतं का मी चांगलं भजन म्हटलं, मी एकदम चांगलं भजन म्हटलं, पण परीक्षक मंडळानं माझ्यावर अन्याय केला, माझं भजन बरोबर पाहिलं नाही किंवा ऐकलं नाही, तर ह्या अशी परिस्थिती कधी येईल का? मग तुम्ही कशी हाताळता ती?
ते त्या- त्याची पण चूक राहते ना, आम्ही तसं कधीच नाही करणार. चूक राहिली तरच चुकली वर.
म्हणजे परीक्षक म्हणजे एक प्रकारचा न्याय देव न्याय देवता राहते. मग कोणाची नाराजी वगैरे कशी दूर करता मग?
नाही, नाराजी आमच्याकडे आतापर्यंत कोणी ते आलीच नाही आणि आम्ही कोणाला असं दुखावलं नाही. जे आमच्या मते अं, जे मार्किंग करतात त्याच मते आम्ही मार्किंग करतो.
मंडळ समजा चुकलंय तर त्याचं त्यालाच समजते आपण चुकलो म्हणून. तो हावभाव दर्शनच आम्हाला दाखवते का आम्ही चुकलो म्हणून. आम्हाला समजून आमच्याजवळ तर राहतेच, पण तो पण स्वतः सांगते आम्हाला.
तर मग यासाठी स्टॅमिना भरपूर पाहिजे. ही स्पर्धा दोन तीन दिवस चालते आणि तुम्ही सकाळी बसता, संध्याकाळी, दुपारी आणि रात्रपर्यंत ही स्पर्धा चालते.
ही सर्वात मोठी गुरुदेवाची कृपा. तो एक पॉवर हाऊस समजा, तो पॉवर हाऊस निर्माण करून देते आमच्या आयोजकामध्ये, परीक्षकामध्ये ते ऊर्जा तयार होते तशी.
आणि अंदाजे किती भजन मंडळी तुम्ही याचे परीक्षण करता?
आम्ही
प्रत्येक स्पर्धेमध्ये विचारतो मी, ही स्पर्धा नाही, अशा किती स्पर्धे तुम्ही जात असाल परीक्षक म्हणून?
हो, आम्ही पन्नास साठ मंडळ येते, पन्नास साठ मंडळाचे परीक्षण करतो. कधी चाळीस येते, कधी पन्नास येते, कधी साठही येते.
बरं बरं, अशी तुम्हाला असं माहित आहे का, म्हणजे तुमच्या एवढ्या वर्षाच्या अनुभवात की एखाद्या स्पर्धेने शंभर पैकी म्हणजे अ, मंडळाने शंभर पैकी शंभर गुण घेतले, असं काही झालं आहे का कधी?
कधी सतराही येते. नाही नाही नाही, असं झालं नाही कधी.
असं कधी होत नाही का?
नाही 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 नाही.
काय ना काय चुकतेच.
चुकतेच, काही ना काही चुक. एक जरी शब्द चुकला समजा गायकाचा, <clears throat> महाराजांच्या लिखीप्रमाणे एखादा शब्द समजा चुकला, मागचा पुढे, पुढच्या मागचा, खालचा वर, वरचा खाली, त्याचे अर्थ बिलकुल अर्थ चुकतात त्याच्या भजनाचे,
तुम्ही खूप म्हणजे ते शून्यावर जातात का मग?
शून्यावर जातात. ते आता आमच्या विचारानं असते. त्या भजनाचा समजा पुरा अर्थच बिघडून जातो.
तर आपण जितकं
बिघडून जाते.
तर आपण समजू शकतो की हे काम म्हणजे परीक्षण करणं म्हणजे इतकं सोपं काम नाही आहे. कान उघडे ठेवावं लागतात, कानावर सगळी भिस भि- भिस्त असते, कारण भजन गायक जो भजन म्हणतोय ते म- यांच्या म्हणण्याप्रमाणे की एकही शब्द वर खाली नाही झाला पाहिजे, मागं पुढं नाही झाला पाहिजे, कारण भर भजनाचा भावार्थ बदलतो. म्हणून भव्य खंजेरी भजन स्पर्धा ही गावकऱ्यांसाठी एक प्रकारची मेजवानी असते, सोबत या परीक्षक मंडळी सो- साठी तारेवरची कसरत असते, कारण कोणालाही न दुखावता त्यांना आपला निकाल द्यावा. भव्य खंजेरी भजन स्पर्धेमध्ये फक्त पुरुष महि- मंडळच नाही तर महिला मंडळी मोठ्या हिरिरीने भाग घेतात व आपण त्यांना त्यांचा अनुभव विचारू. तर काकू मला सांगा, अशा प्रकारची जे भजन स्पर्धा होता, तुम्ही नेहमी जाता त्या स्पर्धेमध्ये?
हो, मी नेहमी जाते ह्या स्पर्धेमध्ये.
कारण ह्या स्पर्धेतून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या ग्रामगीतेचा आम्ही प्रसार करत असतो, प्रचार करत असतो आणि ह्या प्रसार प्रचाराद्वारे आम्ही लोकजागृती करतो. खेड्यांमध्ये लोक सुशिक्षित झाले पाहिजे बा, ज्ञानी झाले पाहिजे आणि अज्ञानापासून दूर झाले पाहिजे. त्यांना कोणतंही व्यसन नसलं पाहिजे. खर्रा, पान, सुपारी ह्या सगळ्या गोष्टींपासूनचं निर्मूलन झालं पाहिजे. ह्याकरिता आम्ही प्रसारासाठी म्हणून हर भजन स्पर्धेमध्ये भाग घेत असतो आणि याच्यातून आम्हाला आनंद मिळते, आमच्या जीवनामध्ये स्फूर्ती आणि प्रेरणा निर्माण होते.
तर घरचं काम सांभाळून, सगळं सांभाळून कसं करता? कारण ही स्पर्धा कधी रात्री चालते, कधी दिवसा चालते, एकसारखी स्पर्धा सुरूच असते ही.
हो, आम्हाला घरी तशी जाण्याची रात्री परवानगी नाही राहत आहे, पण तरी पण आवड असल्यामुळे आम्ही ते ऍडजस्ट करत असतो.
घरचे काम वगैरे सांभाळून सगळ्या स्पर्धा होतात का?
हो, सगळीच कामं आम्ही पूर्ण घर सांभाळून आम्ही एक काम करत असतो.
म्हणजे घर आणि समाजसेवा दोन्ही का?
समाजसेवा करतो. घर सांभाळून आम्ही समाजसेवा करतो आम्ही. महाराजाच्या साहित्याचे प्रचार प्रचार करून आम्ही.
तर गावकऱ्यांमध्ये एक प्रकारची जनजागृती व्हावी, ग्रामगीतेचा प्रचार प्रसार व्हावा, त्या निमित्तानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनंतर अशा स्पर्धा गावोगावी आयोजित केल्या जातात. सोबतच इथे जे मंडळी येते ती मंडळी ही स्पर्धा आटोपून दुसऱ्या गावी जाते व तिसऱ्या गावी जाते, कारण ही स्पर्धा पंचक्रोशीमध्ये कुठल्या ना कुठल्या गावामध्ये सुरू असते. त्यामुळं कलाकारांना वाव मिळतो, त्यांचे सुप्त गुण समोर येतात, भजन गायकांना वाव मिळतो, ते आपली भजन कला लोकांसमोर प्रस्तुत करू शकतात व गावकऱ्यांमध्ये एक प्रकारचं उत्साहाचं वातावरण असते व गावामध्ये एक प्रकारची पवित्रता येते. त्यामुळं अशा भजन स्पर्धा वेळोवेळी होणे खूप आवश्यक आहे. सोबतच मी इथे आवर्जून पाहिलं की अ, जुन्या पिढीसोबत नवीन पिढीसुद्धा या अशा स्पर्धेमध्ये, भजन स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे व अत्यंत उत्साहाने भाग घेतात. त्यामुळं सोशल मीडिया व डिजिटल मीडियाच्या काळात अशा स्पर्धा आपलं महत्त्व टिकून आहे, हे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण सोशल मीडियाच्या अतिवापराने आपली जी युवा पिढी सध्या त्याकडे ओढली जात आहे, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग म्हणजे अशा प्रकारच्या स्पर्धा गावोगावी म्हणजे आयोजित होणे व त्या स्पर्धेमध्ये लोकांनी हिरहिरीने भाग घेणे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. City Hub News and Media हे माझं चॅनल आहे.